आपण रोज जे शब्द वापरतो ना, ते फक्त बोलण्याचं किंवा लिहिण्याचं साधन नाहीयेत. त्यांच्या आतमध्ये ना कथा, भावना आणि अख्खा इतिहास दडलेला असतो. चला तर मग आज आपण मराठी शब्दांच्या आत लपलेल्या ह्याच अद्भुत दुनियेचा शोध घेऊया. म्हणजे एखादा शब्द हा खरंच फक्त एक शब्द असतो का? की त्याचा अर्थ, त्याची व्याप्ती ही त्याच्या व्याख्येपेक्षा खूप खूप मोठी असते? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधायला लागूया. सुरुवातच करूया एक अशा शब्दाने ज्याचा अनुभव आपल्या सगळ्यांना कधी ना कधी येतोच, पण त्याला नेमकं काय म्हणतात हे पटकन सुचत नाही. आणि तो शब्द आहे भाणवणे. विचार करा, असं होतं ना आपल्याबरोबर, आपण कुठेतरी बाजारात असतो आणि एक ओळखीचा चेहरा दिसतो. अरे, यांना पाहिलंय नक्की, पण कुठे आणि केव्हा आठवतच नाही. ही जी अवस्था आहे ना, हेच ते भाणवणे. हे फक्त विसरणं नाहीये, तर आठवण आणि विस्मरण यांच्यामधली एक अगदी नेमकी जागा आहे. बघा, एका शब्दात किती अचूक अनुभव पकडलाय. आणि खरं तर हेच तर भाषेचं खरं सामर्थ्य आहे. प्रत्येक शब्दामागे असा एक अनुभव, एक गोष्ट असते जी त्याला केवळ अक्षरं न ठेवता जिवंत करते. आता एका शब्दाकडून आपण थेट एका शब्दकुटुंबाकडे वळूया. एकाच क्रियेसाठी मराठीत किती वेगवेगळे शब्द आहेत हे पाहून आपण थक्क होऊन जाऊ. आता मारणे ही एकच क्रिया बघा, पण त्यामागची भावना आणि तीव्रता व्यक्त करायला आपल्याकडे कितीतरी शब्द आहेत. म्हणजे कुणाला तरी रागाने बेदम मारणं म्हणजे काय? झोड पडणे. पण आई प्रेमाने पाठीवर मारते, त्याला आपण बडवणे म्हणतो. हाणणे आणि ठोकणे यात ताकदीचा फरक आहे. प्रत्येक शब्द एक वेगळी छटा, एक वेगळा संदर्भ घेऊन येतो. हीच तर भाषेची खरी गंमत आहे. आणि जेव्हा आपण अशा शब्दांच्या मुळाशी जातो ना, तेव्हा आपल्याला भाषेची ताकद कळते. आयुष्यात भाषेला महत्त्व देणारा एक दृष्टिकोन तयार होतो. शब्दांचा हाच संग्रहच तर भाषेला अधिक समृद्ध आणि सशक्त बनवतो. आता हे दोन वाक्प्रचार बघा. दोन्हीमध्ये काहीतरी टाकलं जातंय, पण उद्देश मात्र पूर्णपणे वेगळा आहे. खेष्ट घालणे म्हणजे काय, तर मुद्दाम कामात अडथळा आणणं. पण खडा टाकले म्हणजे समोरच्याच्या मनात काय चाललंय याचा अंदाज घेण्यासाठी हळूच एक विषय सोडून नेणं. बघा, हेतू बदलला की शब्द कसा बदलतो. मराठी भाषा हा फरक किती अचूकपणे दाखवते. आणि आपली भाषा इतकी श्रीमंत का आहे याचं एक कारण म्हणजे ती कधीच बंदिस्त राहिली नाही. तिने अनेक भाषांमधील शब्दांना अगदी आपुलकीनं आपलंसं केलं आहे. आपण रोज कितीतरी असे शब्द वापरतो जे आपल्याला अस्सल मराठी वाटतात, पण ते खरं तर बाहेरून आलेले पाहुणे आहेत.
टेबल, बटाटा, अर्ज, इनाम हे सगळे शब्द वेगवेगळ्या संस्कृतींमधून, व्यापारातून आणि इतिहासाच्या प्रवासातून आपल्या भाषेत आले आणि आपलेच होऊन गेले. हेच दाखवतं की कोणतीही भाषा बंदिस्त नसते. ती एका प्रवाहासारखी सतत नवी वळणं घेत, नवनवीन गोष्टी सामावून घेत पुढे जात राहते. शब्दांची ही विविधता आणि ही स्वीकारशीलताच आपल्या भाषेला भावना व्यक्त करण्याचं खरं सामर्थ्य देते. कारण भाषेची खरी ओळख तिच्या व्याकरणात नाही, तर तिच्या वापरात असते. लोक ती कशी वापरतात, आपल्या भावना कशा व्यक्त करतात, यातच भाषेचं खरंच सौंदर्य दडलेलं आहे. आता हे उदाहरण तर बघा, किती सुंदर आहे. कलेवर या शब्दाचा एक अर्थ आहे शरीर. पण जेव्हा कोणी म्हणतं की त्यांचं कलेवर प्रेम आहे, तेव्हा त्याचा अर्थ होतो कलेवरची आवड. एकच शब्द, पण संदर्भ बदलला आणि त्याचा अर्थ कितीतरी खोल आणि काव्यमय झाला. तर मग ह्या सगळ्या उदाहरणांवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. भाषा ही थांबलेली गोष्ट नाही, ती एका जिवंत, खळाळत्या प्रवाहासारखी आहे. आणि हे किती खरं आहे नाही का? आपली भाषा हवेसारखी आपल्या अवतीभोवती आहे. आपण नकळतपणे तिचा वापर करत असतो, तिच्यातच श्वास घेत असतो आणि तिच्यातूनच स्वतःला व्यक्त करत असतो. तर मग पुढच्या वेळी जेव्हा एखादा शब्द कानावर पडेल किंवा वापरात येईल, तेव्हा जरा थांबा. विचार करा, त्या शब्दात कोणती गोष्ट दडली असेल? आजूबाजूचे शब्द आज कोणतं नवीन रहस्य उलगडतील? जरा कान देऊन ऐकलं ना, तर काहीतरी आश्चर्यकारक नक्कीच सापडेल.
Like, share and subscribe now and learn smart.